मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, जुन्या पेन्शनबाबत एक महत्त्वाची अपडेट. जुनी पेन्शन योजना बाबतची कार्यपद्धती विहित करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुद्धा तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जुनी सेवानिवृत्ती वेतन योजना लागू केलेल्या प्रकरणी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून त्यातील रकमा भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये जमा करण्याची कार्यपद्धती विहित करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 27 जून 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. दिनांक 5/2/2024च्या परिपत्रकातील मुद्दा क्रमांक 6 नुसार भारतीय प्रशासकीय सेवा अधिकाऱ्यांच्या प्राण खात्यावरील संचित निधी मागविण्याच्या प्रस्तावास राज्य अभिलेख देखभाल अभिकरणाने मंजुरी दिल्याच्या नंतर भाप्रसे अधिकाऱ्यांच्या केंद्र शासनाकडील सेवेतील नियुक्त्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ तसेच भाप्रसे अधिकाऱ्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ, त्यानंतर राज्याच्या सेवेतील नियुक्त्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ तसेच भाप्रसे अधिकाऱ्यांचे मासिक अंशदान व त्यावरील लाभ अशी तपशीलवार माहिती संबंधित आहरण व संवितरण अधिकारी आणि महालेखापाल कार्यालयास उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच दिनांक 5 फेब्रुवारी 2024च्या परिपत्रकातील अनुक्रमांक 9 नुसार संबंधित भाप्रसे अधिकाऱ्यांचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभ महालेखापाल कार्यालयाने भाप्रसे अधिकाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या खात्यावर जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक, लोकतक्रारी व सेवानिवृत्ती वेतन मंत्रालयाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाचे पत्र क्रमांक 25011 दिनांक 13 जुलै 2023 मधील परिच्छेद 8 अ व सी येथे विहित केल्याप्रमाणे महालेखापाल कार्यालयाने संबंधित भाप्रसे अधिकाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यावरील रकमा व त्यावरील अद्ययावत व्याज यांची यथास्थिती पुनर्रचना करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.